नमस्कार मंडळी, कुठल्याही भावना ज्या असतात त्यामागची सदिच्छा फार महत्वाची असते. जर ही सदिच्छा नसेल तर त्या भावनांना काहीही अर्थ नसतो. भावना या दुराचाराने देखील व्यक्त केल्या जाऊ शकतात आणि इथे खरा फरक असतो. आटपाट नगरामध्ये दोन सावकार राहत होते. यापैकी एक सावकार हा सज्जन होता तर दुसरा सावकार दुर्जन होता आणि त्यामुळे सज्जन सावकाराची सावकारी ही फार वेगात जोरात चालली होती. त्याला गावामध्ये मान सन्मान होता आणि त्यामुळे दुर्जन सावकार जो होता तो त्याचा मत्सर करायचा, पण चेहऱ्यावर तोंडावर तसं दाखवायचा नाही. तो नेहमी सज्जन सावकाराला भेटायचा आणि त्याला सांगायचा की तुझ्यात व्यापारी होण्याची गुणवत्ता आहे, तू परदेशात जा आणि तिथे व्यापार कर, प्रचंड धन कमव. आता या दुर्जन सावकारांनी व्यक्त केलेल्या या भावना या अर्थातच दुराचाराने व्यक्त केल्या होत्या. त्याला आपला स्पर्धक नको होता आणि म्हणून ती भावना त्यांनी व्यक्त केली. पण सज्जन सावकार याने काही गाव सोडलं नाही आणि शेवटी दुर्जन सावकाराचा अंत झाला. अशी साधी सोपी गोष्ट. नेमकी ती परिस्थिती सध्या महाराष्ट्रात. 2-4 दिवस गेले नाही की devendrafadnavis हे दिल्लीला जाणार, त्यांना पंतप्रधान होण्याची संधी आहे असं म्हटलं जातं. आणि हे पसरवतं कोण, तर अर्थातच devendrafadnavis यांचे विरोधक पसरवतात. आता या मागच्या भावना चांगल्या आहेत का? खरं म्हणजे दिल्लीला जाणं, तिथे केंद्रीय मंत्रिमंडळात मोठं मिनिस्टर पद मिळवणं किंवा अगदी पंतप्रधान पदाच्या शर्यतीतही जाणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पण त्यामागच्या भावना या चांगल्या असतील तरच ती मोठी गोष्ट आहे आणि इथे त्या भावना चांगल्या नाही आहेत हे दुर्दैवाने का होईना सांगावंसं वाटतं. कारण जे जे त्यांचे विरोधक फडणवीस हे दिल्लीला जाणार, अगदी पंतप्रधान होणार असं म्हणतायत, त्यांचा हेतू आहे की devendrafadnavis यांनी महाराष्ट्र भाजपतून दूर जावं, म्हणजे इकडच्या भाजपला संपवायला आपण मोकळे, आणि त्यातून हे व्यक्त होत असतं. पण मित्रांनो, गंमत अशी आहे की त्यांनी या भावना व्यक्त केल्या की सर्वसामान्य त्याची खिल्ली उडवायला लागली आणि हे यांच्या गावीही नाही.
अगदी काही वर्षांपासून हे सगळं सुरू आहे. सुरुवात झाली sanjayraut यांच्यापासून. त्यांनी ब्रेकिंग न्यूज केली की फडणवीस यांनी दिल्लीला जायचं, त्यांना दिल्लीला बोलवणार आहेत. मग हळूहळू प्रत्येक विरोधक हा ठराविक अंतराने बोलत असतो की devendrafadnavis हे दिल्लीला जाणार. नुकतीच त्याच्यात भर पडली आहे ती म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची. हर्षवर्धन सपकाळ हे कुठे दिसत नाही, त्यांचं अस्तित्वच महाराष्ट्रात जाणवत नाही. इतकंच काय तर काँग्रेसचं अस्तित्व खरंच महाराष्ट्रात आहे का असाही प्रश्न कधी कधी विचारावा लागतो. पण हे सपकाळ काही दिवसांपूर्वी बोलले की devendrafadnavis यांना दिल्लीला बोलवलं जाणार आहे. कदाचित ते पंतप्रधान पदाच्या शर्यतीत पण असतील. आता सपकाळ हे बोलतात तेव्हा त्यांच्या भावना विचारात घ्याव्या लागतात. अगदी शरद पवारांपासून सपकाळपर्यंत यांच्यापर्यंत प्रत्येकाने जेव्हा जेव्हा devendrafadnavis हे दिल्लीला जातील अशी वक्तव्य केली तेव्हा तेव्हा त्यांच्या भावना या devendrafadnavis यांचा उत्कर्ष हा नव्हता, तर काय होतं, devendrafadnavis यांनी दिल्लीत जावं म्हणजे आमच्या मार्गातील एक काटा निघून जावा आणि मग ही सगळी मंडळी मिळून महाराष्ट्र भाजपला हरवायला मोकळी. आज devendrafadnavis हे महाराष्ट्र भाजपचा चेहरा झालेले आहे आणि त्यांच्यामुळे भाजप महाराष्ट्रात कार्यरत आहे किंवा सत्तेत आहे हे विरोधक बोलायला लागले. अर्थात भाजपचे अन्य नेतेही तितकेच तुल्यबळ आहेत आणि ते devendrafadnavis यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, म्हणूनच devendrafadnavis यांना बळ मिळालेलं आहे. चेहरा अर्थातच फडणवीसांचा असला तरी भाजपचे इतर नेते हे स्ट्रॉंगपणे त्यांच्या मागे उभे आहेत आणि म्हणून devendrafadnavis हे कुठलीही चाल रचू शकतात आणि ती यशस्वी करू शकतात. हे अर्थातच एकट्या devendrafadnavis यांना जमणारं नाहीये, पण हे जे भाजपचे त्यांच्या मागे उभे असलेले नेते आहेत त्यांचा कुठेही उल्लेख नसतो, उल्लेख असतो तो फक्त devendrafadnavis यांचा. आता गंमत अशी आहे की या लोकांनी इतके वेळा हे सगळं सांगितलं, मला वाटतं कमीत कमी devendrafadnavis दिल्लीला जाऊन आता 2-1 वर्ष व्हायला हवे. इतकंच नाही तर ते 4-5 वेळा पंतप्रधानही होऊन गेलेले असावे. इतका वेळा हा कात्याकूटपणा चाललेला असतो. पण हा कात्याकूटपणा करताना या विरोधकांना एक गोष्ट ध्यानात येत नाही की आपण आता जनतेच्या मनामध्ये हास्यास्पद ठरतोय.
जनता आपल्याला हास्यास्पद म्हणायला लागली आहे की तुमच्यात ताकद नाहीये, तुम्ही देवेंद्राच्या पुढे उभे राहू शकत नाही, ठामपणे उभे राहू शकत नाही आणि त्यामुळे अशा क्लुप्त्या करून devendrafadnavis यांना महाराष्ट्राबाहेर टाकण्याचा डाव खेळताय. त्या व्यक्तीला टॅकल करण्यासाठी योग्य ती मॅनपॉवर लागते, योग्य मेंदू लागतो आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे संयम लागतो. आणि फडणवीस हे आज तुम्हाला सत्तेत आलेले दिसतात, महाराष्ट्राचे मोठे नेते झालेले दिसतात. त्यांच्याकडे जर कोणता गुणधर्म मोठा असेल तर तो म्हणजे त्यांच्याकडे असलेला संयम. फडणवीस यांच्याकडे जो संयम आहे तो संयम, त्यामुळेच त्यांनी आज ही मोठी उडी घेतलेली आहे. कधीही कोणाला घालून पाडून बोलायचं नाही, संयम बाळगायचा आणि योग्य वेळी योग्य घाव घालायचा, ही फडणवीसांची रणनीती आहे. आज याच devendrafadnaviसांना सामोरं जाताना हे विरोधक वाचाळ होतात, इम्पेशन्स होतात, अजिबात संयम बाळगत नाही आणि आपोआप ते devendrafadnavis यांना आपले पत्ते उघड करून टाकतात. आणि असे पत्ते उघडलेले मिळाले तर devendrafadnavis हे डाव जिंकणारच. आणि आजपर्यंत devendrafadnavis असेच डाव जिंकत आलेले आणि ते जे डाव ते जिंकत आलेले आहेत त्यासाठी सगळ्यात मोठा गुण त्यांचा तो म्हणजे संयम आहे. संयम आहे मित्रांनो. आज फडणवीसांना पराभूत करायचं असेल, भाजपला पराभूत करायचं असेल तर विरोधकांकडे एकच गोष्ट नाहीये आणि ती म्हणजे संयम. संयम नाहीये. विरोधक अधीर झालेले आहेत की एक ब्राह्मण व्यक्ती जी महाराष्ट्रात मुख्यमंत्री बनली, आपल्यापेक्षा पुढे गेली, हे कोणाला म्हणजे आता त्यांचे जे विरोधक आहेत त्यांना सहन होत नाही आणि त्यातून त्यांचा संयम हा कधी टिकतच नाही आणि त्यांचा ढळलेला संयम हीच संयमी devendrafadnavis यांची ताकद ठरते. आणि मग devendrafadnavis दिल्लीला जाणार, पंतप्रधान होणार वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी हास्यास्पद ठरतात ते त्यामुळेच. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.